हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजच्या दिवसाची सुरुवात माखन चोर खाणाऱ्या श्रीकृष्णाच्या माखनाने केलेली आहे. तर सकाळी सकाळी मी काय केलेलं आहे, कृष्णाला आवडणारं माखन तयार केलेलं आहे. तसेच दारामध्ये प्रतीक्षानं काय केलेले आहे, कृष्णाचीच रांगोळी काढलेली आहे, एक छोटीशी बासरी काढलेली आहे, मोरपंख काढलेला आहे आणि बस त्याचं श्रीकृष्ण असं नावसुद्धा काढलेलं आहे आणि अशी छोटीशी आणि छान रांगोळी काढलेली आहे. आणि इथं तयारी आमची चालू आहे श्रीकृष्णाच्या पाळण्याची, तसेच जन्माष्टमी सेलिब्रेशन करण्यासाठी, पूजा करण्यासाठी. सेलिब्रेशन नाही म्हणता येणार ह्याला, आपल्याला पूजाच करायची, सेलिब्रेशन वगैरे नाही करायचे. हा पण कृष्ण जन्मणार आहे, तर आपल्या कृष्णाचं स्वागत आणि आनंद मात्र खूप उत्साहाने करायचा आहे.
हातात फिर हातात ताट द्यायचं आणि मग वावळायला लावायचं.
गप्प बसा तुम्ही.
<laughs>
तीन नसते ना.
मग फोर लावा.
शंभर ह्याच्यात अशी सतरा अठरा.
पाच असते, पाच.
बरं लावा, थांबा थांबा.
हे थोडंसं कट करा मग नॉर्मल.
येऊ पाचवा.
पानं ठेवा, पाच पानं ठेवा खाली ह्याला घाटाला घाट मांडू जरासं.
हे काय आहे?
हे काढू का एवढं?
हा, इथून तोडा ना बघ. पैसा घेतो नाही.
काय काय असंच करा ना.
मी पण.
तर चला इथं छान असं काय केलेलं आहे, तोरण बांधून घेतलेलं आहे. दोन्ही साईडनं दोन फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि खाली छान असे आंब्याचे डहाळे लावलेले आहेत, कारण पूजेला आंब्याचे आणि केळीचे डहाळे जरूर जरूर असावे. जेव्हा लक्षात राहील, जेव्हा भेटतील तेव्हा मी तर नक्की लावते आणि जेव्हा नसतील तेव्हा अशीसुद्धा पूजा मांडून घेते.
निवदासाठी स्पेशल ताट
पण आजच्या पूजेला थोडंसं साजरं संगीत आणि शृंगारासहित पूजा व्हायला पाहिजे, तेव्हा छान वाटतं.
आपल्या गाईची पण पूजा
तर चला मी काय केलेलं आहे इथं, हे केलेलं आहे, मुलांनी काय केलेलं आहे, दोन चौरंग मांडलेले आहेत, त्यावर वस्त्र वगैरे टाकलेलं आहे. आणि आजची बऱ्यापैकी सर्व पूजाची तयारी म्हटलं मुलांनीच केलेली आहे, मुलांनी आणि मुलाच्या मामींनी.
मस्त चमकायला चमचम करायला लागला.
बऱ्यापैकी म्हणजे काय केलेलं आहे, पाळणा केलेला आहे. श्रीकृष्णाचा जो टोप आहे ना तो मी बनवलेला आहे आणि बाकी श्रीकृष्णाचा पूर्ण पाळणा जो आहे ना तो मामा भाच्याने दोघांनी मिळून बनवलेला आहे, मामीने आणि भाच्यानं.
त्या गळ्यातला हार सुद्धा हार नको बाई, हार नाही चांगला.
थोडा
तर इथे कृष्णाचा टोप बनवून झालेला आहे, पाळणासुद्धा बनवून झालेला आहे आणि आता तयारी पूजेची सुद्धा केलेली आहे. आता फक्त काय करायचं आहे आपल्याला, बेस्ट आपल्या श्रीकृष्णाचा अभिषेक पंचामृताचा करून घ्यायचा आहे आणि मस्त पाळणा वगैरे करायचा आहे, आरती करायची आहे. नैवेद्य सर्व बनवून तयार केलेला आहे मी. तर इथं सर्वप्रथम काय केलेले आहे, सुपारीची पूजा करून घेतलेली आहे गणपती बाप्पा म्हणून आणि नंतर आपल्या बाळकृष्णाची पूजा इथं आपल्याला करायची आहे. तर सुपारीची सुद्धा जल अभिषेक आणि पंचामृताचा अभिषेक करून घेतलेला आहे. ओम गंगणपतये नमो नमः या मंत्राचा एक पाच वेळेस का होईना पण जप करत आपल्याला ही पूजा करायची आहे आणि मी ती केलेली आहे. तर बाळकृष्णाला अभिषेक घालायच्या टायमाला आपल्याला इथं काय केलेलं आहे, मी एक यंत्र काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ओम काढलेला आहे, चंदनाने काढलेलं आहे हे आणि याच्यामध्ये तुळशीचे तुळशीपत्र टाकलेले आहेत मी आणि दोघांनाही काय केलेलं आहे, थोडंसं खाली फुलं वगैरे टाकून जो आपल्याला अभिषेक करायचा आहे त्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र टाकलेलं आहे. तसेच जे अभिषेक करायचं पाणी आहे आपलं त्यामध्ये सुद्धा पंचामृत आणि पाणी, त्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र आणि फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आणि जो श्रीकृष्ण आपला बाळकृष्ण जो आहे ना, जो ह्याच्यामध्ये बसवलेला आहे पाळण्यामध्ये, त्याच्यावरती फुलांनी पंचामृत आणि जल शिंपडून घेतलेलं आहे आणि नंतर खालचे जे बाळकृष्ण आहेत त्यांना अभिषेक घालून घेतलेला आहे. जे जलसिंचन मी केलं होतं ते पुसून घेत होते, पण मुलांचं म्हणणं होतं नको, कृष्ण खूप छान बसलाय, खूप छान दिसतोय, त्याला कसाही तो हात लावू नको, त्याला शांत बसू दे, नाही तर खोडकर कृष्ण आपला रडेल. ढगाच्या आडून चंद्र हसला, ढगाच्या आडून चंद्र हसला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला. इथं कृष्णाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत, जे की प्रसादामध्ये सुद्धा त्याला बाळकृष्णाला आवडणाऱ्याच गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. तसेच मोरपंख जे कृष्णाच्या आवडीचे आहेत ते सुद्धा मी ह्या टोपामध्ये सुद्धा लावलेले आहेत आणि आपण जे विकत घेतो त्याच्यामध्ये सुद्धा असतात. तसेच बाजूनं सुद्धा मोरपंख जे आहेत ते लावलेले आहेत. इथं तुम्हाला दिसत नाहीत कारण थोडे उशिरा लावण्यात आलेले आहेत. अभिषेक वगैरे घातल्याच्या नंतर पाळणा म्हणायच्या वेळेस इथं हे लावलेले आहेत बघा, मोरपंख जे आहेत ते दोन्ही साईडनं लावून घेतलेले आहेत. तर इथं अभिषेक वगैरे झालेला आहे, वस्त्र वगैरे घालून घेतलेलं आहे.
आणि आपण आता इथं पाळणा वगैरे म्हणणार आहोत. त्याआधी तुम्हाला देवापाशी प्रसाद वगैरे ठेवते आणि नंतर आपल्याला पाळण्याची सुरुवात करायची आहे. प्रसाद तर ठेवलेला आहे, पण प्रसाद ठेवायच्या जोपर्यंत आपण प्रसाद नैवेद्य जो आहे त्याला आपण पाणी फिरवत नाही तोपर्यंत तो हे नसतो बघा.
नाही, छान छान
जसं की एक पाणी चमच्याभर घेऊन आपण संकल्प सोडतो तोपर्यंत ते ग्रहण केल्यासारखं होत नाही. तर तसंच आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचं मंडल करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला प्रसादाचं ताट ठेवायचं आहे. तसेच वरूनही चोहू बाजूनं पाणी फिरून एक गायत्री मंत्र ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम नमाय स्वाहा असे एक दहा बारा मंत्र आहेत, पण मला जास्तीचे येत नाही येतं. तर मला जेवढे एक दोन येतात तेवढेच मी म्हणत असते आणि गायत्री मंत्र मात्र एक वेळेस का होईना पण म्हणत असते. तर चला तसं करून मी इथे नैवेद्य दाखवलेला आहे. फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे तिथे, कारण फुलं असल्याशिवाय पूजा आपली अपूर्ण असते.
देतो पण टाक बाई कशात तर भरून ठेवा आता संध्याकाळचं लेकरं अगरबत्ती गेली ती लावायची.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकत झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबरे साखर वाटा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयानी वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंब नारळ देवाला फोडा. तान्या बाळाची दृष्ट काढा, जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी कल्लीचा वारा, राधा घाली ती कृष्णाला वारा. चला यशोदा आपुल्या घर, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकीती माणिक मोती, जुबाळा जुरे जू, जुबाळा जुरे जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लाभली रेशमी दोरी, जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावतो खळी, जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावितो खळी, जुबाळा जुरे जू. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जुबाळा जुरे जू. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जुबाळा जुरे जू. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. बाळकृष्णाचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. जो जो रे जो. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
तर इथे मी नैवेद्यासाठी काय बनवलेलं आहे तर म्हणजे जास्त काही असं बनवलेलं नाही आहे, फक्त एक दोन साहित्य जे आहे ते घरातल्याच वस्तू डायरेक्ट घेतलेल्या आहेत. असं काही लाडू वगैरे बनवले नाही. तर एक गेल्या वर्षी मात्र लाडू बनवले होते. तर चला इथं मनुके घेतलेले आहेत आणि थोडासा डेगवडा सुंठवडा तयार करून घेतलेला आहे. कृष्णाला आवडतात म्हणून पोहे घेतलेले आहे आणि एक कृष्णाला सर्वात जास्त आवडीचं म्हणजे माखन घेतलेलं आहे आणि तसेच पंचामृत घेतलेलं आहे. बस हे पाच नैवेद्याचं ताट मी केलेलं आहे. आपलं एकदम साधं आणि सोपं आहे, हे सर्वांकडे असतं. ह्याला मात्र कुठलंही जास्त जामताम करावं लागत नाही आहे. आणि अशी आपली सा एकदम साधी सोपी पूजा आपली करून घेतलेली आहे. आणि इथं पूजा झाल्यावर कृष्ण बघा किती एकदम पूजा करताना मी तर सारखं बाळकृष्णाचा पाळणा होईपर्यंत बाळकृष्णाकडेच बघत होते. आणि इथं प्रतीक्षानं काय केलेलं आहे, पूजा झाल्या झाल्या आपल्या बाळकृष्णाची दृष्ट काढलेली आहे. आणि इथे आम्ही काय केलेले आहे, सर्व झाल्याच्या नंतर आरती करून घेतलेली आहे.
आरती ना बरं इकडे जाय. हम्म.
तो घेतली का?
हम्म, घेतली.
बंद करा, बंद करा आता.
मामा व्हिडिओ काढायला लागला.
बघा किती हलवायला कॅमेरा, मला लईच राग येते.
हा, आप्पा नंबर आला याचा.
तर अशा प्रकारे एकदम साधी सोपी पूजा मी केलेली आहे. आणि जाता जाता व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.